समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
कामोठे येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कार्यकर्ते पदाधिकारी यांची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या उपस्थितीत पार पडली. नुकताच होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीबद्दल डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. तसेच पनवेल विधानसभा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेलचे अधिकृत उमेदवार म्हणून माजी उपमहापौर जगदीश गायकवाड यांच्या नावाची घोषणा देखील केली आहे.
तून आलेलं अ, न- नेतृत्व आहे आणि अनेक पदं त्यांनी उपभोगलेली आहेत आणि एक खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे. ते स्वतः अ, सभापती, उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुवमेंटला मिळतो, हे खूप मोठं अ, अ, जमेची बाजू आहे आमची. ते ज्या यापूर्वी ज्यांच्यासोबत राहत होते, त्या ज्यांच्यासोबत ने- नेतृत्वामध्ये काम करत होते, त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही, हा एक अ, गहन प्रश्न आहे. आणि म्हणून असे अनेक अ, नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व त्या प- कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही. आणि म्हणून आज असे लोक आम्ही अ, समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला समाजाला नेतृत्व केलं पाहिजे. याकरिता जगदीशभाई गायकवाडांचं आम्ही या ठिकाणी नेतृत्व केलं. ते पक्ष रिपब्लिकन गट आता राहिलेले आहेत. जोगेंद्र कवाडे स्वतः बीजेपीमध्ये गेलेत, रामदास आठवले स्वतः बीजेपीमध्ये गेलेत. मला वाटतं आता रिपब्लिकन गट जे होते ते संपूर्ण संपलेले आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आज अनेक काळानंतर ब्रॅकेट मुक्त झालेला आहे. आज कोणतेही ब्रॅकेट आरपीआय ला राहिलेले नाहीत, कारण आरपीआय ब्रॅकेट ए जे आपण बघतोय त्यांचा ऑफिशियल उल्लेख संसदेच्या वेबसाईटवर रामदास आठवले भारतीय जनता पार्टी म्हणून होतो. म्हणून समाजामध्ये आरपीआय नावाचा गट आता कोणताही राहिलेला नाही. स्वतः कवाडे नितीन गडकरींचा प्रचार करताना आपण मागच्या इलेक्शनमध्ये बघितलं आणि यांचे कुठेही उमेदवारही नसतात. आज आरपीआयचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रात कोण उभं करत असेल तो राजरत्न आंबेडकर आहे. हे सगळे कार्यकर्ते, हे सगळे गट चालवणारे जे नेते आहेत ते मला वाटतं ते स्वतःच्या कर्मानं आता संपलेले आहेत. आम्ही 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 तेच सांगितलं, आम्हाला ऑफर दोन्हीकडनं आहे, स्वीकारायचं जिथे आम्हाला डिग्निटीने, सेल्फ रिस्पेक्टने आम्ही जाऊ तेच आम्ही सिलेक्ट करणार आहोत. त्यामुळे समाजाची भावना काय आहे हे सगळं लक्षात घेऊनच आम्ही त्या पद्धतीने जाणार आहोत.
आणि अजून एक सांगतो, आजचं आम्ही जे राजकारण सुरू केलेलं आहे यामध्ये एंड होईपर्यंत आमच्या राजकारणाचा आम्ही बीजेपी सोबत कधीही जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही.
आतापर्यंत मी समाजाचाच विचार करत आलेलो आहे आणि याच्या पुढेही समाजाचाच विचार करणार आहे. सामाजिक प्रश्न काय आहेत, समाजाचे प्रश्न काय आहेत, याच्यावरतीच भांडण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात येत आहे. या मतदारसंघामध्ये केवळ पनवेल महानगरपालिकेमध्ये एक लाख चौदा हजार एस सी वोटर आहेत, एक लाख चौदा हजार. आणि मी ज्या तत्वाने काम करतो की मी ज्या विषयाने काम करतो ते तुम्हाला तर माहिती आहे की लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा जो मी जो विडा उचललेला आहे एअरपोर्टचा, माझ्याकडे केवळ बौद्धांचीच मतं नाही तर माझ्यासोबत असणारा मग इथला आगरी आहे, कोळी आहे, कराडी आहे, आदिवासी आहे, धनगर आहे, मराठा आहे, मुस्लिम आहे, सगळ्या बारा बळोतदार माझ्यासोबत आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या एक लाख चौदा हजार मधून मला एक लाख मतं मिळाली, माझी ही पन्नास हजार मतं मिळाली, दीड लाख मतं मिळाली, तर मी यांना कार्यक्रम यांचा करून टाकेन.